नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे, त्यामुळे सर्व महिलांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना, महिलांना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. केलं लाईक लगेच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या आणि व्हॉट्सअपला पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल. तर बघा, आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काही महिलांना 3000 रुपये येणार असल्याची बातमी आपल्याला पाहायला मिळते. भरपूर ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल आणि त्या संदर्भाच्या कमेंट्स पण महिला ज्या आहेत त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारत आहे. मी तुम्हाला संपूर्ण पुरावे पण दाखवणार आहे कशा पद्धतीने त्या ठिकाणी 3000 रुपये जे आहेत ते 3000 रुपयांच्या संदर्भात प्रश्न महिला जे आहेत ते विचारत आहेत. तर संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्या अगोदर एक महत्त्वाची बातमी बघा. सहावा हप्ता जो आहे, डिसेंबरचा हप्ता, तो या ठिकाणी वाटप सुरू आहे. 31 डिसेंबरपर्यंत तो वाटप होणार होता, म्हणजे आज त्या ठिकाणी शेवटची तारीख होती. परंतु जर समजा उद्या परत वाटप त्या ठिकाणी केलं गेलं विभागातर्फे, म्हणजेच महिला व बालविकास विभागातर्फे जर त्या ठिकाणी वाटप पुन्हा सुरू झालं उद्या, तर त्याची पण अपडेट मी तुम्हाला देणार आहे. त्यासोबतच आपण ह्या व्हिडिओमध्ये जानेवारीचा जो हप्ता आहे, जानेवारीचा हप्ता, त्याच्या संदर्भाची पण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आता बघा, डिसेंबरचा हप्ता तुम्हाला आलेला आहे, सर्व महिलांना 1500 रुपये आलेले, तुमचे खर्च पण झाले असतील. भरपूर महिलांना 9000 रुपये आले, काही महिलांना 6000 रुपये आले, काही महिलांना 4500 रुपये आले. ठीक आहे. आता ह्यामध्ये बघा, जर आपण पाहिलं तर हे जे काही पैसे आहेत ते काही महिलांचे खर्च झाले असतील, काही महिलांना नवीन हप्ता म्हणजेच जानेवारीचा हप्ता केव्हा येणार त्याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे, तर त्या संदर्भाची पण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर आता 3000 रुपयांच्या संदर्भाची जी काही महत्त्वाची माहिती ती आपण पाहणार आहोत. त्या अगोदर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता बघा, प्रियंका ताईंनी ह्या ठिकाणी कमेंट केली आहे, मला सहावा हप्ता 1500 रुपये भेटला सर, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभारी आहे ताई, तुमचा खूप खूप आभारी आणि महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचा त्या ठिकाणी आभार आहे, कारण तुमचा आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट आहे, त्यामुळे तुमच्या सर्वांचा त्या ठिकाणी आभार मानतो. Thank you दादा. पण आता सातवा हप्ता पण लवकर पाठवा दादा प्लीज. बघा, सातव्या हप्त्यासंदर्भात पण ह्या ठिकाणी महिलांकडून जे काही कमेंट आहेत ते आपल्याला येताना पाहायला मिळतात, तर त्यांना रिप्लाय पण मी दिलेला आहे. बघा, आभारी आहे ताई. ठीक आहे, आता सातव्या हप्त्याची पण माहिती आपण पाहणार आहोत, पण सर्वात अगोदर आपण 3000 रुपयांच्या संदर्भाची माहिती पाहूया. बघा, 3000 रुपये जे आहेत ते तुम्हाला येणार आहेत का, त्या संदर्भात पण कमेंट्स आलेले आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुमचं त्यावर त्या ठिकाणी संपूर्ण जे काही लक्ष आहे ते त्या ठिकाणी लागणार आहे. बघा, 3000 रुपये खरंच तुम्हाला मिळणार आहेत का ते पण आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला मिळणार नाहीत मग तुम्हाला ही माहिती का दिली जाते ते पण आपण पाहणार आहोत. तर लगेच आपण सुरुवात करूया.
तर पाहू शकता बघा, कमेंट आपण ह्या ठिकाणी घेतलेली अशा पद्धतीची कमेंट आलेली आहे, मुझे 3000 रुपये नाही मिले. बघा आता ह्या ठिकाणी 3000 रुपये नाही मिळाले असं या ठिकाणी महिला ज्या आहेत माता भगिनी त्या विचारत आहेत. आता सर्वांनी एक लक्षात घ्या, 3000 रुपये तुम्हाला वाटप होतच नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला जी काही माहिती सांगितली जाते, तुम्हाला कुठे माहिती मिळते ते काही मला माहिती नाही, परंतु जर तुम्हाला माहिती मिळते तर ती माहिती खोटी आहे. ठीक आहे, माहिती खोटी आहे, 3000 रुपये वाटपच होत नाही आहे. सर्वांनी लक्षात घ्या, सर्व माता भगिनी लक्षात घ्या. तुम्हाला जर समजा कुठे अशी माहिती मिळते 3000 रुपये मिळत आहेत, 4000 रुपये मिळत आहेत, 5000 रुपये मिळत आहेत, 10,000 रुपये मिळत आहेत, तर ती माहिती खोटी आहे, त्यावर विश्वास ठेवू नका. कारण बघा 3000 रुपये वाटपच सुरू नाही. वाटप जो आहे हप्ता कितीचा आहे लाडकी बहीण योजनेचा? लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपयांचा आहे आणि सरकारने ज्या पद्धतीने पैसे पाठवले त्यामध्ये 3000 रुपये कुठेही नाही आहे. ठीक आहे, सरकारने पाठवलेत 9000 रुपये, त्यामध्ये पण सर्वात अगोदर 7500 रुपये आणि प्लस 1500 रुपये असे त्या ठिकाणी 9000 रुपये. काही महिलांना 4500 रुपये पाठवलेत, काही महिलांना 6000 रुपये पाठवलेत, 3000 रुपये नाही. त्यामुळे तुम्हाला कुठेही माहिती मिळते 3000 रुपये वाटप सुरू किंवा 4000 वाटप सुरू, 10,000 वाटप सुरू, 5000 वाटप सुरू, 6000 वाटप सुरू, तर त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. कृपया करून सर्व महिलांना माझी त्या ठिकाणी विनंती राहील की ही सर्व माहिती खोटी आहे. ठीक आहे, पैसे जे तुम्हाला मिळत आहेत लाडकी बहीण योजनेची रक्कमच 1500 रुपये आणि तुम्हाला जर अशा पद्धतीची माहिती मिळते 6000, 5000, 10,000 तर ती माहिती खोटी आहे. तुम्हाला वाटप झालेत का, तुम्हाला मिळालेत का अशा पैसे पद्धतीने पैसे 3000 रुपये कोणकोणत्या महिलांना मिळालेत, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवायचा नाही. जी काही खरी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील, त्यामुळे सर्व महिलांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पाठवा. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, भरपूर महिला आपला व्हिडिओ पाहत असतात परंतु व्हिडिओला लाईक करत नाही. सर्व महिलांना माझी विनंती राहील, सर्व महिलांनी व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी खरी माहिती घेऊन येत असतो आणि तुम्हाला फायदा होईल हीच माहिती देत असतो. तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा हेतू असतो आणि यामुळे काय होतं, तुमचा संभ्रम होतो. बघा अशा पद्धतीने तुम्ही कुठेही माहिती पाहतात त्यामध्ये तुमचा संभ्रम होतो, त्यामुळे तुम्हाला खोटी माहिती मिळते आणि त्यामुळे तुम्हाला आशा पण लागते की 3000 रुपये आता परत येतील. 3000 रुपये येणार नाही आहेत, कोणत्याही महिलांना 3000 रुपये आता वाटप होणार नाही आहे, त्यामुळे कुणीही विश्वास ठेवू नका. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. बघा पाहू शकता एक कमेंट आहे, आपण जर पाहिलं तर बघा श्री स्वामी समर्थ नाव आलेलं आहे. दादा तुमचे व्हिडिओज बघत होते आणि मला 6वा हप्ता भेटायला 1500 रुपये, खूप खूप धन्यवाद, आभार आहे. तर पाहू शकता मी त्यांना रिप्लाय पण दिलेला आहे. बघा कुठलाही तुमचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, आपल्या Pravin Ahire चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्हाला कोणीही उत्तर देत नाही हे पण मी तुम्हाला सांगतोय, कुणीही उत्तर देत नाही याची पण तुम्हाला गॅरंटी देतोय. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं आणि तुमचं समाधान पण केलं जातं, संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला केलं जातं. तुम्हाला पैसे मिळावेत हाच माझा हेतू असतो. बघा आता जर आपण पाहिलं तर बघा एक प्रकारे आपण जर ह्या ठिकाणी पाहिलं तर लक्कीसुद्धा आहे आपला चॅनल तुमच्यासाठी. बघा या ठिकाणी या ताईंना दादा तुमचे व्हिडिओज बघत होते, बघा व्हिडिओ बघता बघता त्यांना त्या ठिकाणी 1500 रुपये जे ते जमा झाले आहेत. म्हणजेच एक प्रकारे आपला चॅनल पण ह्या ठिकाणी तुमच्यासाठी लक्की आहे आणि चांगली माहिती, खरी माहिती मिळत असते. त्यामुळे सर्व माता भगिनींना माझी विनंती राहील, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कृपया करून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. भरपूर महिला व्हिडिओ पाहतात परंतु व्हिडिओला लाईक करत नाही, तर त्यांना विनंती राहील आणि तुमचे नातेवाईक असतील, कोणी मैत्रिणी असतील त्यांना पण सांगा व्हिडिओला लाईक करायला. ठीक आहे, तर आता आपण 7व्या हप्त्याच्या संदर्भातची महत्त्वाची माहिती पाहूया. भरपूर दिवसापासून बघा तुम्हाला ते पण दाखवतो, महिला विचारतायत बघा.
आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच त्या ठिकाणी कमेंट पाहिली होती 1500 रुपयांच्या संदर्भात, जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात. बघा, संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित आहे. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींच्या खात्यात जानेवारीचे 1500 रुपये कधी येणार? तर समोर आली मोठी अपडेट. बघा, मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे, मोठी अपडेट आहे. 1500 रुपये तुम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी मिळणार आहेत. कुठेही तुम्हाला 3000 रुपये सांगितलं जात आहे तर त्यावर विश्वास ठेवू नका. 3000 रुपये मिळणार किंवा 4000 रुपये मिळणार यावर विश्वास ठेवू नका. पैसे तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहेत आणि जर जास्तीत जास्त 2100 रुपये होतील, परंतु ते अजून झालेले नाही आहे. जर झाले तर मी तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट देईल. त्यामुळे सध्या तरी तुम्हाला 1500 रुपयेच वाटप होणार आहे. कुणी तुम्हाला सांगतंय 3000 4000 त्यावर विश्वास ठेवू नका. ठीक आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. पुढे बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. पाहू शकता काय म्हटलं या ठिकाणी, 1500 रुपये. 3000 रुपये म्हटलं आहे का? नाही, 3000 रुपये मिळणार नाहीत. कुठेही तुम्हाला खोटी माहिती मिळते. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. या योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे महिलांचं लक्ष लागलं आहे. बघा, तुमचा डिसेंबरचा हप्ता मिळाल्यानंतर आता तुम्हाला पण त्या ठिकाणी उत्सुकता लागली, जानेवारीचे पैसे केव्हा मिळणार? तर जानेवारीचे पैसे कधी मिळतील त्याची पण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळते आणि खरी माहिती आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेत या आठवड्यात 6वा हप्ता जो आहे तो जमा झाला आहे. या योजनेत आता जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. काय म्हटलं या ठिकाणी, लवकरच, लक्षात घ्या. सर्व महिलांनी याकडे काळजीपूर्वक लक्ष द्या बरं. जास्त महिलांनी काय म्हटलं बघा, नीट पहा, लवकरच जमा होणार आहे. आता लवकरच म्हणजे केव्हा ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा, लाडकी बहीण योजनेत जानेवारी महिन्याचा हप्ता दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात, काय म्हटलंय, दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात, दुसरा किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे येतील, आठवड्यात जमा होऊ शकतात. त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार आहेत. संक्रांतीआधी महिलांना 7वा हप्ता दिला जाऊ शकतो. त्यामुळे महिलांची यंदाची संक्रांत पण गोड होणार आहे. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती जी आहे ती समोर आली नाही. बघा, दरम्यान याबाबत अधिकृत माहिती समोर आली नाही आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत महिलांना लवकरच 2100 रुपये मिळणार. काय म्हटलंय बघा, 2100 रुपये. कुठे 3000, 4000, 5000, 6000, 10,000, 15,000 आहेत का? नाही. या ठिकाणी तुम्हाला एवढी रक्कम सरकार देणार नाही आणि एका एका महिलेला एवढी रक्कम देणं म्हणजे जर आपण पाहिलं तर सरकारकडे जो काही निधी आहे तो त्या ठिकाणी योजनेसाठी 45,000 46,000 कोटी रुपये वर्षाला दिलेला आहे. 46,000 कोटी रुपये वर्षाला त्या ठिकाणी दिलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी. ते पण 1500 रुपयेप्रमाणे, 1500 रुपये प्रत्येक महिलेला पकडून 46,000 कोटी रुपये. जर समजा तुम्हाला 3000 रुपये दिले तर हीच रक्कम किती कोटी होईल, 90-92 कोटी होईल. ठीक आहे, 90-92 कोटी. त्यानंतर जर आपण पुढे गेलो, जर समजा हीच रक्कम 10,000 रुपये असेल तर किती किती कोटींचे त्या ठिकाणी सरकारवर बोजा येईल. त्यामुळे सरकार अशा पद्धतीच्या योजना ज्या आहेत ते देतही नाही आणि अशा पद्धतीने तुम्हाला रक्कमही वाटप होत नाही. सरकारने रक्कम किती रुपये दिलेली तुम्हाला प्रत्येक हप्त्याला 1500 रुपये आत्तापर्यंत, आणि त्यामध्ये वाढ होऊन 2100 रुपये होणार आहे. लवकरच 2100 रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, 3000 नाही, 4000 नाही, 5000 नाही. ती जो कुठेही तुम्ही माहिती पाहतात, कुठेही तुम्हाला खोटी माहिती मिळते त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि ती खोटी माहिती आहे. ठीक आहे, आता बघा, मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर या योजनेबाबत तरतूद केली जाईल. त्यानंतर महिलांना 2100 रुपये जमा केले जाणार आहेत. बघा काय म्हटलं आहे, मार्च महिन्यानंतर तरतूद केली जाईल, अजून तरतूद झालेली नाही. सध्या तरी तुम्हाला 1500च मिळणार आहे, 3000 रुपये पण नाही, सध्या 1500 रुपयेच मिळणार आहेत. 2100 रुपयाची तरतूद मार्चनंतर होणार आहे. पुढे बघा, आता लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच पैसे मिळणार आहेत. जर तुमचं आधार कार्ड लिंक नसेल, मी तुम्हाला मागे सांगितलं होतं, त्यावेळेस तुम्ही लिंक केलं आणि जवळपास 12 लाख महिलांना त्याचा फायदा झाला, 12 लाख महिलांना पैसे मिळालेत. मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं, सर्वांनी लिंक करून टाका, महिलांनी लिंक केलं तुम्हाला फायदा झाला, 12 लाख महिलांना पैसे मिळाले. त्याच पद्धतीने मी तुम्हाला ह्यापुढे पण मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे सर्व महिलांना विनंती आहे, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करून टाका, कारण व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ जाईल. त्यामुळे व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आधार कार्ड लिंक असेल तर त्यांनाच पैसे मिळतील, जर तुमचं आधार कार्ड सिंक नसेल, सेडिंग नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर आधार आणि बँक अकाउंट जे आहे ते लिंक करून घेण्यास सांगितलेलं आहे. सरकारने सांगितलेलं लवकरात लवकर सर्वांनी लिंक करून घ्या. अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशा अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि 3000 रुपयांच्या संदर्भातची बातमी खोटी आहे, ठीक आहे. तर आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.